जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपणाला या चॅनलवर पीक विमा, पी एम किसान योजना किंवा शासकीय योजनांचे जे काय महत्त्वपूर्ण अपडेट असेल ते देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता गेल्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सत्तावीस नोव्हेंबरला अवकाळी पाऊस पडलेला आहे. यामध्ये काही ठिकाणी गारपीट झालेली आहे आणि यामुळं बऱ्याच पिकाचं असं नुकसान झालेलं आहे आणि यासाठी राज्य सरकारने मदतनिधी हा जाहीर केलेला आहे. आणि मित्रांनो, आता हा जो मदतनिधी सुरुवातीला पाच जिल्ह्यासाठी जाहीर केलेला आहे. नाशिक या विभागीय आयुक्त यांच्याकडून नऊ एक दोन हजार चोवीसच्या विभागीय प्रस्तावानुसार आता हा पाच जिल्ह्याकरिता मदतनिधी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये कोणते पाच जिल्हे आहेत आणि त्यामध्ये बाधित शेतकरी संख्ये शेतकऱ्यांची संख्या किती आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदतनिधी जाहीर झालेला आहे याचं सविस्तर अपडेट आपण आता आजच्या या आपल्या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. फक्त आपली एक विनंती आहे, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. तर सविस्तर अपडेट आता जाणून घेऊया कोणत्या पाच जिल्ह्यासाठी हा अवकाळी पाऊस तसंच गारपीट याचा मदतनिधी जाहीर झालेला आहे. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदतनिधी देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस आदेश क्रमांक एक. आणि मित्रांनो, हा जो जी आर आहे आपण या ठिकाणी बघू शकता, याची तारीख आहे दहा जानेवारी, म्हणजे आजच्या दिवशी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. आणि मित्रांनो, आता या ठिकाणी आपण खाली जी माहिती पाहणार आहोत तर या ठिकाणी आता शासन काय निर्णय तो आता जाणून घेऊया मित्रांनो. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत निधी देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित कर केलेल्या दरानुसार एकूण एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख सहासष्ट हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि या शा शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिपत्रकात लेखा शीर्षकनिहाय दर्शविल्याप्रमाणे वर अनुक्रमांक दोन येथे नमूद चोवीस एक दोन हजार तेवीसनुसार अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार पूर्व नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन स कार्यासन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी यावर अनुक्रमांक दोन येथे नमूद दिनांक शा चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीवर का भरावी. ही कारवाई एक महिन्याच्या आत पूर्ण करणे ही माहिती.
बंधनकारक आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जी खाली कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत निधी आलेला आहे या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, हा जो जी आर आहे तर दहा जानेवारी म्हणजे आजच्या दिवशीच प्रसिद्ध झालेला जी आर आहे. आणि या ठिकाणी सुरुवातीला बघू शकता, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करावयाच्या निधीचा लेखा शीर्षकनिहाय तपशील हा जिल्हावार सुरुवातीला अनुक्रमांक आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, विभागीय आयुक्त नाशिक यांच्या दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसचे प्रस्ताव. या ठिकाणी सुरुवातीला जिल्हे आहेत, या ठिकाणी पाच जिल्हे आहेत एकूण. नंतर नंबर दोनला आहे बाधित हे क्षेत्र हेक्टरमध्ये आहे आणि बाधित शेतकरी संख्या आहे. आणि एकूण जो निधी आहे तो एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख सहासष्ट हजार इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे शेतकरी बांधवांसाठीचा. आणि मित्रांनो, पूर्ण नाशिक जे पाच जिल्हे आहेत यामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे असे एकूण पाच जिल्हेचा मदत निधी उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, हे सविस्तर अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.